आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Rahul Solapur सारख्या देशद्रोही कलाकारांवर तात्काळ पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. त्याला बंदोबस्त देण्यापेक्षा त्याच्या घरात घुसून त्याला तुडवून अटक केली पाहिजे. विनाकारण अमरजीत पाटील पंढरपूरचे यांनी जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा अभंगाचा उल्लेख करून त्या राहुल सोलापूरकरवर उदाहरणार्थ टीका केली होती, फेसबुक पोस्ट केली होती. त्या एका फेसबुक पोस्टमुळं अमरजीत पाटलांना अटक केली, परंतु या नीच असलेल्या राहुल सोलापूरकरला उलट पोलिसांनी बंदोबस्त त्याच्या घरासमोर पहारा ठेवला. हे चुकीचं काम केलंय. म्हणून मला या सरकारला सांगायचंय, पोलीस प्रशासनाला सांगायचंय की तात्काळ तुम्ही त्या राहुल सोलापूर सारख्या देशद्रोह्याला अटक केलं पाहिजे, त्याच्या घरात घुसून अटक केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. अन्यथा सर्व बहुजन समाज रस्त्यावर उतरेल.